इंद्रायणीचं पसायदान. सहा फेब्रुवारी. न्याय म्हणजे वात्सल्याची समान वाटणी. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक अमेया संतोष मुळावकर. लहानपणी आपण लहानपणाच्या गोष्टी भराभर विसरायला लागतो आणि मोठेपणी आपल्याला त्या पटापटा आठवायला लागतात. मोठेपणी आपलं कुणाशी भांडण झालं, आपल्याशी कुणी भांडलं, आपली चूक झाली, आपली चूक नसतानाही आपल्याला चूक ठरवण्यात आलं की आपल्याला आठवण येते ती आपल्या आईची. आईजवळ सगळं सगळं सांगून टाकावंसं वाटतं. ते कधी शक्य होतं तर कधी शक्य होत नाही. ज्यावेळी ते शक्य होत नाही त्यावेळी आपण आपल्या आईला इतर व्यक्तींमध्ये शोधतो आणि इतर व्यक्तींमध्ये सापडलेल्या आपल्या आईला आपण सगळं सगळं सांगून टाकतो. त्याचं कारणही तसंच असतं. आई आपल्याला न्याय देते ही आपली धारणा पक्की असते. लहानपणी आपल्याकडून झालेल्या किंवा आपल्यावर झालेल्या अन्यायाचं आई आधी विश्लेषण करते. आई, त्यानं मला मारलं अशी तक्रार आपण आईजवळ केली तर आई आधी आपल्याला विचारते, का मारलं, तू त्याची काही खोडी केली होती का? आई पहिल्यांदा आपली चौकशी करते. आई त्यावेळी थोडी कठोर झालेली असते. अन्यायाच्या मुळाशी असतो द्वेष, स्वार्थ. आई आधी आपल्यातल्या स्वार्थाचं, द्वेषाचं निर्मूलन करते, आपल्याला समजावून सांगते. आपल्यातला स्वार्थ, द्वेष घालवणं हा असतो आपल्याला मिळालेला न्याय. अन्यायाचं विश्लेषण करत आई न्यायाचं संश्लेषण किती पटकन करते. आपली चूक नाही हे कळाल्यावर आई आपल्याला घेऊन आपल्याशी भांडलेल्या आपल्या मित्राच्या घरी जाते. तिथं आपली आई आणि आपल्या मित्राची आई दोघी मिळून अन्यायाचं विश्लेषण करत करत न्यायाचं संश्लेषण करतात आणि दोघांनाही सांगतात, असं भांडायचं नाही, भांडणानं भांडण संपत नाही, भांडणानं भांडण वाढतं, भांडून काय होणार, भांडून काही कोणाला गठ्ठ्या मिळाला नाही. दोघांच्या भांडणाचा फायदा तिसऱ्याला होतो. असा फुकटचा फायदा घ्यायची सवय लागली की तो तिसरा नेहमीच दोघांची भांडणं लावत बसतो. त्याला अशी सवय लागू नये म्हणून आपणच भांडायचं नाही. दोघांनी एकमेकांशी चांगलं वागायचं. दोघांनी मिळून खूप अभ्यास करायचा आणि अभ्यास झाल्यावर खेळायचं. आईनं दिलेला हा न्याय वात्सल्यपूर्ण असतो. तिथं अन्यायाची कारणं मिटतात आणि न्यायाची कारणं उगवतात. न्यायाचा जन्म आईच्या पोटी होत असतो. न्याय म्हणजे वात्सल्याची समान वाटणी. वात्सल्यात कधी दुजाभाव नसतोच. आई खरी न्यायाधीश असते. म्हणूनच न्यायासनावर बसलेली स्त्री पाहिली की अनेकांना दिलासा वाटतो. म्हणूनच कायद्याच्या, न्यायाच्या क्षेत्रात मुलींनी पुढं गेलं पाहिजेत. त्यामुळं न्यायाच्या क्षेत्रात होणारं प्रलंबन टळेल, सगळ्यांना अधिक दिलासा मिळेल. दिनांक सहा फेब्रुवारी एकोणीसशे एकोणसाठला केरळच्या उच्च न्यायालयात प्रथमच न्यायाधीश म्हणून ॲमा चंडी ह्या महिलेची नियुक्ती झाली. त्यावेळी नक्कीच असा वात्सल्यपूर्ण दिलासा सगळ्यांना मिळाला असेल.